मी प्रभाकर धात्र, Jan Sanvad या यूट्यूब चॅनेलच्या माध्यमातून आज या ठिकाणी ईपीएफओ 95 या पेन्शनच्या संदर्भामध्ये या ठिकाणी आज जो अर्थसंकल्प सादर झालेला आहे अशी झालेला आहे आणि या अर्थसंकल्पामध्ये या पेन्शनसाठी सरकारने कोणतीही तरतूद केलेली नाही, हे आज या ठिकाणी आपणा सर्वांना बघायला मिळते. गेली 10 वर्षापासून या देशभरामध्ये विविध संघटनांच्या माध्यमातून सरकारपर्यंत हा संदेश पोहोचवण्याचं काम वारंवार या ठिकाणी वेगवेगळ्या आंदोलनातून केलं जात आहे. परंतु या ठिकाणी या आंदोलनाला आणि हे जे पेन्शनधारक आहे यांची जी मागणी आहे याला सरकार या ठिकाणी दाद देताना काही दिसत नाही. या अर्थसंकल्पाच्या अगोदर या ठिकाणी पेन्शनधारकांच्या अपेक्षा या ठिकाणी निश्चितपणे वाढलेल्या होत्या. अनेक कामगार मंत्र्यांनी, अनेक लोकप्रतिनिधींनी या ठिकाणी आश्वासन दिलं होतं की आपण या बाबतीमध्ये जर पेन्शन वाढवायची असेल तर आपल्याला बजेटमध्ये काही रकमेची तरतूद करावी लागेल आणि ती आपण या ठिकाणी तरतूद करण्याचा प्रयत्न करू, असे आश्वासनं या ठिकाणी देण्यात आली होती. परंतु आश्वासनाची या ठिकाणी पाळलं जात नाही हे आपल्याला या ठिकाणी दिसून आलेलं आहे. याचं कारण असं आहे की आपल्या देशाची अर्थव्यवस्था प्रामुख्याने पूर्ण भांडवलदारांनी हातात घेतलेली आहे आणि भांडवलदार आणि या देशातला सगळ्याच खालचा जो स्तर आहे, जो श्रमजीवी कामगार आहे, जो श्रमजीवी शेतकरी आहे, हे आज मुख्य प्रवाहापासून या ठिकाणी बाजूला गेल्याचे आपल्याला दिसत आहे. ईपीएफ पेन्शन 95 पेन्शन ही या ठिकाणी 1000 रुपये, 2000 रुपये, 2500 रुपये एवढी पेन्शन या ठिकाणी आज मिळते आणि या पेन्शनमध्ये कोणत्याही पेन्शनधारकाचं या ठिकाणी गुजरण होऊ शकत नाही आणि म्हणून वारंवार सातत्यानं या ठिकाणी या संघटना लढा देत आहे आणि लढा भविष्यात देणाऱ्याही आहोत.
परंतु मी 15 दिवसापूर्वी या बाबतीत एक व्हिडिओ तयार केला होता आणि त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की आपल्या देशामध्ये सतत निवडणुका होत असतात आणि या निवडणुकीच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून या ठिकाणी नवीन नवीन व्हिडिओ टाकले जातात की आता आपली पेन्शन निश्चितपणे या ठिकाणी वाढ होणार आहे आणि अशा प्रकारे लोकांमध्ये, कामगारांमध्ये एक संभ्रम निर्माण केला जातो. आणि मी हेच सांगितलं होतं 15 दिवसापूर्वी की या ठिकाणी आपली पेन्शन वाढ होईल का नाही होईल, परंतु अलीकडे मोठ्या प्रमाणावर सोशल मीडियाच्या माध्यमातून वेगवेगळे व्हिडिओ बनवून या ठिकाणी शेअर केले जात आहेत आणि सांगितलं जात आहे की यावेळेस आपली पेन्शन निश्चितपणे वाढणार आहे. मी सांगितलं होतं, आज दिल्ली विधानसभेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहे आणि त्याचं मतदान 5 तारखेला आहे. आणि मी सांगितलं होतं का दिल्ली शहरामध्ये कमीत कमी 20-25 लाख EPF पेन्शनधारक आहेत आणि त्यांची मते आपल्याला मिळावी यासाठी भारतीय जनता पार्टीच्या IT सेलने पद्धतशीरपणे या ठिकाणी प्रचार केला की यावेळेस निश्चितपणे आपल्याला 7,500 रुपये, 9,000 रुपये इतकी पेन्शन वाढ आपल्याला या ठिकाणी मिळेल. परंतु त्यावेळी मी सांगितलं होतं की हे सगळं बनवाबनवी आहे, याच्यामध्ये सत्य नाही आहे. या ठिकाणी केंद्रानेही, श्रम कामगार मंत्र्यांनाही सांगितलं आहे की आम्ही वाढीव पेन्शन देऊ शकत नाही. हे प्रकरण नंतर कोर्टात गेलं, कोर्टाने सांगितलं की तुम्हाला वाढीव पेन्शन हवी असेल तर तुम्हाला पैसे भरावे लागतील. अशा प्रकारे या सगळ्या ही जी पेन्शन आहे या बाबतीत सगळ्या प्रकारचे कायदेशीर तुमची या ठिकाणी संघर्ष असेल, या ठिकाणी वेगवेगळे कामगारांचे मेळावे असतील, अशा प्रकारे विविध माध्यमातून जागृती आणून पेन्शन वाढवून घेण्याचा प्रयत्न सातत्याने या ठिकाणी होतोय, परंतु तो पूर्ण होताना दिसत नाही. 100% तुम्हाला मी खात्री देतो, हे जे सरकार आहे मोदीचं, हे भांडवलदारांना जवळ करणारं, भांडवलदारांचं तारणहार, भांडवलदारांना या ठिकाणी करोड रुपयाची कर्ज या ठिकाणी माफ केली जात आहेत आणि भांडवलदार हे कसे अधिक मजबूत होतील ह्या पद्धतीनं आज या देशामध्ये नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सरकार या ठिकाणी काम करत आहे. दुसऱ्या बाजूला ह्या देशातले बेरोजगार असतील, या देशातले कामगार असतील, या देशातले शेतकरी असतील, शेतमजूर असतील, असा फार मोठा जनसमूह आहे की तो फार उपेक्षित जीवन जगत आहे. त्याला दोन्ही टाईमची आपल्याला जेवण मिळावं यासाठी सतत सततचा संघर्ष त्यांना या ठिकाणी करावा लागत आहे. आणि म्हणून तुम्हाला सांगतो की आपल्याला ह्या ठिकाणी जर पेन्शन वाढ तुम्हाला हवी असेल तर ही लढाई जी आहे आपली ही फार तीव्र करावी लागणार आहे. संघर्ष तुम्हाला करावा लागणार आहे. संघर्षाशिवाय काही मिळत नाही. कामगारांना आपल्याला निश्चितपणे एक आठवण या ठिकाणी केली पाहिजे की आपल्याला बोनस मिळाला तोही संघर्ष करावा लागला होता. आपल्याला त्या ठिकाणी कामाचे तास असतील, आपल्याला वेगवेगळे पगारवाढ असतील, अशा प्रत्येक गोष्ट या ठिकाणी ज्या श्रमिकांना, कामगारांना या संघर्ष करून मिळवायला लागलेल्या आहे. आणि संघर्ष केले कामगारांच्या पदरात पण पडलेल्या या गोष्टी. आणि ह्याही गोष्टी ईपीएफ पेन्शन वाढ आपल्याला या ठिकाणी भविष्यात मिळवायची असेल तर हा संघर्ष आधी तीव्र करावा लागेल. आणि कोणत्याही प्रकारे या ठिकाणी सोशल मीडियाच्या माध्यमातून ज्या भारतीय जनता पार्टीच्या IT सेलच्या माध्यमातून ज्या या ठिकाणी बातम्या पसरवल्या जातात त्या फेक असतात, त्या खऱ्या नसतात. तुमचा संभ्रम निर्माण करून तुमचे मतं घेऊन आणि नंतर तुम्हाला वाऱ्यावर सोडून देण्याचं काम या ठिकाणी सरकार करतंय. निश्चितपणे मी या ठिकाणी या माध्यमातून आपल्याला सांगू इच्छितो की तुम्ही अशा प्रकारच्या बातम्यांना सोशल मीडियावरच्या येणाऱ्या या ज्या बातम्या आहेत यांच्यावर विश्वास ठेवू नका, निश्चितपणे ठेवू नका. कारण याच्यामध्ये 90% बातम्या, 95% बातम्या या फेक असतात. या फेक बातम्यावर तुम्ही 100% भविष्यामध्ये विश्वास ठेवू नये आणि आपला हा पेन्शन वाढीसाठी हा संघर्ष अधिक आपण सगळ्यांनी मिळून तीव्र करूया आणि पेन्शन वाढ मिळवूया अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय भारत.